मंडळी नमस्कार. आज जरासा वेगळाच विषय मांडायचा विचार आहे. मला महाराष्ट्राचे जाणते राजे शरद पवार यांचं प्रचंड कौतुक करण्याचा मूड होतोय. म्हणजे माझ्या भावनाच बदलून गेल्यात शरद पवारांच्या विषयीच्या. मी आत्तापर्यंत शरद पवारांना कोणी दगाबाज म्हणताय, ते कसे दगाबाज होते हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांना कोणी पाठीत खंजीर खूप असणारा म्हटलं ते सांगण्याचा प्रयत्न केला. ते आपला एक टिपिकल शब्द होता बघा, डावात घे खेळात घेणे तर गोट्या उचल, म्हणजे मला खेळात घेणे तर मग गोट्यांचा खेळ बंद कर, डाव मोडून टाक. डावात घेणे तर डाव मोड या कॅटेगरीतले नेते होते. हे सगळं मी आजवर बोलत आलोय. या सगळ्याच्या पलीकडचं मला आज बोलायचंय आणि विषय शरद पवारांच्या इतका निस्वार्थी नेता मी बघितला नाही. अगदी खरं बोलतोय, शरद पवारांच्या इतका निस्वार्थी नेता मी बघितला नाही. माझ्या या मताशी bhau torsekar सुद्धा सहमत असतील, कारण त्यांनीही शरद पवार निस्वार्थी असल्याचं म्हटलं होतं. आता प्रत्येकाच्या लेखी स्वार्थ, निस्वार्थ, प्रामाणिकपणा हा विषय वेगवेगळा असतो. माझ्या लेखी पवारांचं निस्वार्थी असणं काय आहे तेही जरा ऐकून घ्या. काही मुद्दे तुम्हाला मी सांगतो, बघा तुम्हाला पटेल. गांधींनी, नेहरूंनी काँग्रेस पक्ष ताब्यात घेतला, चालवला, बरोबर आहे, वाढवला. म्हणजे नेहरूंच्यापासून इंदिरा गांधींच्याकडं, इंदिरा गांधींच्याकडून राजीव गांधींच्याकडं, राजीव गांधींच्यापासून सोनिया गांधींच्याकडं, त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडं पक्ष आला आणि इतका विस्तार झाला की राजीव गांधींनी एक काळ तर राक्षसी बहुमत मिळवलं. राहुल गांधी सुद्धा एक एक राज्य गमावतात पण एखादं राज्य कमावतात. तेलंगणा परत मिळवलं, कर्नाटक परत मिळवलं, हिमाचलमध्ये राहुल गांधींची सत्ता आली. या गोष्टी विसरता येतील का? नाही. म्हणजे आपला पक्ष ताब्यात घेतला आणि तो वाढवला. गांधी नेहरू परिवार राजकारणात आपल्या पक्षाचा विस्तार करण्याचा स्वार्थी विचार करत होता. जरा भाजपचं बघू. मोदींनी भाजपवर ताबा मिळवला किंवा भाजप मोदींच्या ताब्यात गेली, व्हॉटेव्हर, जे काय असेल ते असेल. आणि मोदींनी भाजपचा प्रचंड विस्तार केला.
गायपट्ट्यातला पक्ष म्हणजे उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश एवढ्या काळातला, एवढ्या पट्ट्यातला हा पक्ष कर्नाटकात सत्ता मिळवतो, पूर्वांचलात सत्ता मिळवतो, महाराष्ट्रात सत्ता मिळवतो, अहो काश्मीरमध्ये किती जागा मिळवतो, गुजरातची सत्ता सोडत नाही. काय प्रचंड मोठा विस्तार केला. साम्राज्यवादी वृत्ती हो, नेहरूंची काय, गांधींची काय, मोदींची काय. आपला पक्ष इतका विस्तारला, इतका मोठा केला की दुसऱ्या पक्षाचं अस्तित्व राहू नये याची काळजी घेतली, अजिबात राहू नये याची काळजी घेतली. म्हणजे काँग्रेसनी एक काळ सगळे विरोधी पक्ष संपवले, भाजपनी सगळ्या विरोधी पक्षांची वाट लावली. आता या दोन्हीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांना आणून बघा बरं. शरद पवारांनी समाजवादी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षाचा विस्तार केला का? कुठे वाढला? एखादं राज्य ताब्यात आलं का? एखादं राज्य कंटिन्युअस ताब्यात घेतलं का? नाही. जो विस्तार नेहरूंनी केला, गांधींनी केला, मोदींनी केला, अहो बाकी सोडा, समाजवादी पक्ष सुद्धा एक दोन राज्यात फिरतो. ते तेलंगण राष्ट्र समितीचं बी आर एस करून त्यांनी दोन दोन राज्यात चंचू प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. पवारांनी आपला पक्ष नाही वाढवला ना, भारत राष्ट्र समितीसारखा आपला मुख्यमंत्री राज्यात केला ना, त्या वाय एस आरच्या पोरासारखा मुख्यमंत्री आपला राज्यात केला. एवढा निस्वार्थी विचार कुठे मिळेल तुम्हाला? आपल्या पक्षाचा विस्तार व्हावा असं पवारांना कधीच वाटलं नाही. अजून एक सांगतो निस्वार्थीपणा काय असतो ते उदाहरण सांगायचं आपल्याला. पवार निस्वार्थीच होते. विचार करा, नरेंद्र मोदी ताजं उदाहरण म्हणून सांगून टाकतो. गुजरातमधून उठले, वडोदराची जागा सोडली आणि वाराणसीत गेले. किती तो स्वार्थ उत्तर प्रदेशमधून खासदार होण्याचा. वडोदराची जागा सोडायची, वाराणसीत जायचं, तिथून खासदार व्हायचं, देशाचा पंतप्रधान व्हायचं. सोनिया रायबरेलीतून उठल्या, त्या बेल्लारीत गेल्या, तिथून निवडून आल्या. म्हणजे उत्तर प्रदेश सोडलं, कर्नाटकातून खासदार झाल्या. अटलजी विदिशा, भोपाळ कुठून कुठून लढले, कुठून कुठून खासदार झाले. सगळ्या ठिकाणी आपलंच असलं पाहिजे अशी ही वृत्ती. राहुल गांधी, अहो बाकी सोडा, राहुल गांधींनी अमेठी सोडलं, वायनाडला गेले, केरळात कुठल्या कुठे, तिथल्याही जागेवर आपला ताबा घेतला. म्हणजे हेही माझं आणि तेही माझं. किती किती स्वार्थी वृत्ती ही. अडवाणी गांधीनगरला आले, मोठ्यातल्या मोठ्या सगळ्या नेत्यांनी हेही माझं तेही माझंचा स्वार्थ ठेवला आणि अजिबात आपल्या मतदारसंघाला न सोडता दुसऱ्या मतदारसंघात ते जाऊन निवडून आले. इकडे ह्याही सीटवर रुमाल आणि त्याही सीटवर रुमाल. असली स्वार्थी वृत्ती पवारांच्या मध्ये कधी नाही. पवारांनी बारामती सोडलंच नाही. सांगा बरं, पवार दुसऱ्या कुठल्या लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले? सांगा बरं, पवार दुसऱ्या कुठल्या विधानसभा मतदारसंघातून उभे राहिले? नाही ना. पवारांनी आपला मतदारसंघावर इतकं प्रेम केलं की बाकी मतदारसंघावर प्रेम करून त्यांना ताब्यात घेण्याचा विचारच मनात आणला नाही. म्हणजे एक वेळेला मोदींना स्वार्थी म्हणता येईल दुसरा मतदारसंघ ताब्यात घेणे, सोनियांना स्वार्थी म्हणता येईल, अटलजींना स्वार्थी म्हणता येईल, राहुल गांधींना स्वार्थी म्हणता येईल, अडवाणींना स्वार्थी म्हणता येईल, पवारांना स्वार्थी म्हणता येत नाही. म्हणून पवारांच्या सारखा निस्वार्थ नेता या जगात मिळत नाही. अहो, माणसानं सोडून द्यावं सोडून द्यावं तरी किती सोडून द्यावं? शरद पवारांनी मागे वसंतदादांचं सरकार पाडून स्वतःचं सरकार आणलं, मुख्यमंत्री बनले, पुढे जमलं नाही विरोधी पक्षनेते बनले, पण सगळा स्वार्थ मोह त्यागून त्यांनी आपला पक्ष काँग्रेस पक्षात विलीन करून टाकला. किती निस्वार्थीपण हे. या निस्वार्थीपणाला मर्यादा आहे का काही? हो, सगळं समर्पित करून टाकायचं काँग्रेसला परत. हा, मग काँग्रेसनी त्यांच्या याचा विचार करून त्यांना पुन्हा एकदा दीर्घकाळ वाट बघायला लावून मुख्यमंत्री केलं, हा भाग वेगळा. पुढे पवारांनी संताप काँग्रेस स्थापन केली, संगमा, तारिक अनवर आणि पवार असे मिळून संताप काँग्रेस स्थापन केली. आणि या संताप काँग्रेसच्या नंतर पवारांनी सोनिया गांधींच्या विदेशीच्या मुद्द्याला उचललं. सोनिया गांधी पंतप्रधान बनल्या नाही पाहिजेत, आता आपण झालं पाहिजे, हा विचार पवारांच्या मनामध्ये आला. अहो, पंतप्रधान पदाची इच्छा त्यागली पवारांनी, पंतप्रधान होण्याची इच्छा त्यागली आणि सोनिया गांधींना काँग्रेसला पाठिंबा देऊन टाकला लगेच त्या निवडणुकीनंतर. म्हणजे व्हा तुम्ही पंतप्रधान, होऊ द्या तुमचा मुख्यमंत्री, मला काही फरक पडत नाही, हे म्हणणं किती मोकळे किती मोकळेपणाचं, किती निस्वार्थीपणाचं प्रतीक आहे. म्हणून शरद पवारांच्या इतका निस्वार्थी नेता मला दुसरा कुठला सापडत नाही. लोक म्हणतात शरद पवारांनी विश्वासघात केला वगैरे, आपल्याच माणसांना छळलं, आपल्याच माणसांना हे केलं. पवारांनी किती निस्वार्थी बघा, आपल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सुद्धा मुख्यमंत्रीपद मिळावं ही इच्छा जागू दिली नाही.
छगन भुजबळ उपमुख्यमंत्री, आर आर पाटील उपमुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री. इतके संस्कार अजित पवारांच्या वरती, कुणासोबतही जाऊ दे ते फक्त उपमुख्यमंत्रीच होतात, कुणासोबतही जाऊ दे. शरद पवारांच्या इतका निस्वार्थी नेता मी तरी बघितला नाही. तुम्हाला पटतंय का हे सगळं? म्हणजे इतकं स्वतःला नको काही. हो, पंतप्रधान पद भावी पंतप्रधान म्हणायचे पवारांना, आणि मोदींनी सांगितलं मी त्यांचं बोट धरून राजकारण शिकलोय. पवारांचा बोट धरलेला शिष्य पंतप्रधान बनतो. पवार किती निस्वार्थी बघा. होऊ दिलं मोदींना पंतप्रधान, मला व्हायचंय म्हणले नाहीत, म्हणजे उगीच इच्छा नाही धरली. म्हणून पवारांच्या सारखा निस्वार्थी नेता दुसरा कुठला नाही हे लक्षात ठेवा. पवार करतात ते दुसऱ्यासाठी, स्वतःसाठी काहीच नाही. नमस्कार.